नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. केवळ व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलींसाठीच शंभर टक्के फी माफी. एकीकडे व्यावसायिक आणि व्यवसायाभिमुख अभ्यासक्रमाचा पसंती असताना दुसऱ्या बाजूला या अभ्यासक्रमासाठी नोंदणी करणाऱ्या मुलींची संख्या कमी आहे. याच गोष्टीचा विचार करून राज्य सरकारने O B C, E W S आणि एस ई बी सी प्रवर्गातील मुलींसाठी व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये शंभर टक्के फी माफी जाहीर केलेली आहे. याबाबतचा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. त्यासाठी सरकारवर तिजोरीवर नऊशे सहा पॉईंट पाच कोटी रुपयाचा अतिरिक्त भार पडणार आहे. यापूर्वी मुलींना या अभ्यासक्रमासाठी पन्नास टक्के शुल्कमाफी होती. नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने आणि मुलींनाही शिक्षणाच्या समान संधी उपलब्ध व्हाव्यात या विचाराने राज्य मंत्रिमंडळाने पाच जुलै रोजी मोठा निर्णय घेतला. याआधी इतर मागासवर्गीय ओ बी सी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग एस ई बी सी या प्रवर्गामधील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असलेल्या मुलींसाठी सरकारने व्यावसायिक शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क यात पन्नास टक्के सवलत दिली होती. मात्र आता आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक शिक्षणापासून मुली वंचित राहू नयेत यासाठी सरकारने ही सवलत शंभर टक्के देऊ केलेली आहे. ही सवलत सरकारी महाविद्यालये, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालये, अंशतः अनुदानित व कायम विना अनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतन, सार्वजनिक विद्यापीठे तसेच सार्वजनिक विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी लागू असेल. केंद्रभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे म्हणजेच कॅप राऊंडद्वारे या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थिनींसाठी लागू असेल. उच्च व तंत्रशिक्षण, वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य, कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विभागांचा यात अंतर्भाव करण्यात आलेला आहे.
O B C, E W S आणि एस ई बी सी वर्गातील मुलींसाठी हा मोठा निर्णय आहे. शासन निर्णयानुसार आठ लाखाच्या उत्पन्न मर्यादा ठेवण्यात आलेली आहे. सरकारी तिजोरीवर पडणारा नऊशे सहा कोटीचा अतिरिक्त भार यामुळे पडणार असल्याने यातून कला, वाणिज्य व विज्ञान शाखेमध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना मात्र वगळण्यात आलेले आहे. केवळ व्यव व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलींनाच शंभर टक्के फी माफी करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.